नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा थोडक्यात परिचय द्या.
मनोज श्रावण बागुल, जळगाव बुद्रुक राहणार,
बरं
तालुका
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
बरं बागुल साहेब, आता आपण तुमच्या हातात जो कांदा बघतोय, बरोबर, आणि ही तुमची कांद्याची लागवड झालेली आहे.
हो हो.
एकंदरीत ही लागवड होऊन किती दिवस झालेले आहे?
ही लागवड होऊन दीड महिना झाला आहे.
दीड महिना झालेला आहे. तर एकंदरीत साधारणतः म्हणजे इथं ॲव्हरेज काय निघतं कांद्याचं जनरली रासायनिकवर?
रासायनिक सव्वा सव्वाशेच्या आसपास झालं.
सव्वाशेचे,
दीडशे
दीडशे.
शंभर ते दीडशे, बरोबर.
दीडशे दीड दीडशे.
आणि आता तुम्ही त्याच्यात डबल कांदा काढला.
हो, डबल कांदा काढला.
बाकी म्हणजे तो जो अनुभव आहे त्याच्यामध्ये क्वालिटी काय काय बदल दिसले?
हम्म.
तुमचे रेग्युलर जे मित्र आहे सहकारी, ते पण कांदा लागवड करत असतील, त्यांच्यामध्ये ना आपल्या याच्यामध्ये काय बदल वाटतंय?
हो, क्वालिटी. त्यांचा माल लवकर खराब होतो, तसा आपला माल खराब होत नाही.
त्यांचा माल
लवकर खराब होतो चाळीत टाकल्याच नंतर, तसा आपला होत नाही लवकर.
बरं, म्हणजे किती दिवस ठेवला होता तेव्हा?
आपण तरी दिवाळीपर्यंत माल ठेवला होता, ऑक्टोबरपर्यंत.
आणि कसं निघलं?
ऑक्टोबरपर्यंत.
हो.
आणि साधारणतः समजा त्याची जर आपण साईज पाहिली, क्वालिटी पाहिली,
साईज बी एकदम ते होती, टॉप होती.
साईज एक नंबर होती आणि
साईज एक नंबर होतं, प्रमाण नाही,
दुबाळक्याचं प्रमाणच नाही राहत.
दुबळक्याचं प्रमाणच नाही राहत,
प्रमाण राहतच नाही.
राहतच राहतच नाही, म्हणजे राहतं कुठं मुडं, पण जसं रासायनिकमध्ये जास्त येतं ना तसं याच्यात येत नाही बुवा असं.
कुठं मोठं राहत. हा, याच्यात आता हे तुमचं किती वर्ष आहे तुम्ही SCT वैदिक वापरताय?
आता मा माझं जवळजवळ तिसरं चौथं वर्ष असेल, चौथं.
तिसरं चौथं वर्ष आहे, बरोबर. आणि तिसऱ्या चौथ्या वर्षामध्ये आता आपण बघितलं, आता तुमच्या हातात कांदे, हा दीड महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर आहे.
दीड महिन्यात पवार परवा फवारली फक्त
एक फवारणी फक्त.
एक फवारणी,
एकच. हा
एकच फवारणी.
बाकी सगळं बेसल डोसवर.
हा.
ह्या दीड महिन्यामध्ये काय काय वापरले?
या दीड महिन्यात फक्त याचा डोस घेतला, एस एम एसचा डोस घेतला आणि कृषी अमृत दहा गोण्या,
कृषी अमृत दहा
एस एस एम दहा बॅग, आपलं एस एस एम किती बॅग घेतले?
त्या चौदा गोण्या होत्या पुरे.
पुरे.
पूर्ण चौदा, म्हणजे एकराला किती घेतले?
म्हणजे हवा मिराकलच्या तीन होत्या,
बरं,
ग्रीन ग्रीन गुजरात दोन होत्या, सम्राट तीन होत्या, आणि
हा, बरं
शक्ती.
शक्ती तीन होत्या, आणि ह्युमस गोल्ड दोन होत्या.
बरं, ह्युमस गोल्ड आणि कृषी अमृत होतं.
हा.
म्हणजे हा पूर्ण SCT वैदिकचा बेसल डोस वापरलेला आहे.
हो हो हो.
काढू शकतो.
मागच्या वर्षी मार्केटमध्ये वांगे नंबर एक विकायचो आपण बी.
वांगे
हा,
एक नंबर आहे.
एक नंबर.
एक नंबर विकायचे,
एक नंबर विकायचं,
म्हणजे गावरानपेक्षा वाढवा जातंय त्यांचं वांग आज बी.
गावरानपेक्षा वाढवा जात आहे,
शंभर रुपये वाढवा जातंय डायरेक्ट कॅरेट माग.
वाढवत जायचं.
कॅरेट मागे वाढवा जात आहे.
लोकांचे काय जातात, तुमचे काय जाते सांगा ना.
म्हणजे आपण त्या प्लॉटमध्ये पण जाणार आहे
लोकांचे सहाशे सातशे जायचं, आपलं अकराशे हजार अकराशे रुपये विकायचं मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी.
म्हणजे एकंदरीत वांग्यामध्ये पण चांगला अनुभव भेटलेला आहे.
आता आपण तुमच्या हातात जो कांदा बघतोय सर, बरोबर, त्याची जी पात आहे ती एकदा वाजून दाखवा बरं, म्हणजे नेमकं त्याच्यामध्ये एकदम
कडक आहे,
कडक आहे
कडक आहे,
कडकपणा आहे, कडकपणा.
एकदम.
कडकपणा आहे.
तसं रासायनिक मध्ये नरमपणा जो आहे ना, वाजत
बरोबर,
डायरेक्ट वाजतं.
नाही अशी.
या पाथी बघा कांद्याला किती असतात. दीड महिन्याच्या कांद्याला जास्तीत जास्त चार पाच पाथी असतात.
बरोबर.
हे बघा, या मोजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. दहा पाथी आज दीड महिन्याच्या कांद्याला
दीड महिन्याच्या कांद्याला दहा पाती, बरोबर, म्हणजे बरोबर.
दहा पाथी. हा
आणि जर वेणी जर पाहिली किंवा आपण त्याला गाठ म्हणतो,
हा
हा
बरोबर, ती गाठ एकदम कडक आहे किंवा त्याच्यामध्ये रस आहे, बरोबर आहे.
रस
अजून म्हणजे कांदा अजून भरपूर अवकाश आहे,
बर
दीडच महिना झाला.
दीडच महिना झालेला आहे, तरी पण म्हणजे आपण म्हणतो ज्या पद्धतीने मॅच्युरिटी पाहिजे त्या पद्धतीने मॅच्युरिटी भेटलेली आहे त्याला.
हा हा
आता समजा तो तुमच्या हातात कांदा बघितला, तुम्ही सांगितलं हार्वेस्टिंगला पण आपल्याला हे पण ॲव्हरेज पण चांगलं भेटतं, बरोबर, साईज पण भेटते, चव पण भेटते.
हा
चव पण आहे.
आज समजा
साईज बी भेटती, चव पण भेटती आणि शेवट आपला जी म, आपण जिच्यात पिकवतो तिची म्हणजे माती चांगली राहते ना.
काळजी घ्या.
माती सुपीक होते, बरोबर.
श- हा आज आपली माती जर सुपीक,
आज आपण किती
पुढचा हिशोब पाहिला तर माती सुपीक करणं गरजेचं आहे आपल्याला.
हा
पुढच्या पिढीच्या हिशोबानं जर पाहिलं तर माती सुपीक करणं हे फार गरजेचं आहे.
गरजेचं आहे, का बरं वाटतं गरजेचं?
हम्म. गरजेचं आहे म्हणजे मग केमिकल वापरू वापरू जमिनीचा आकाश निघत चाललाय.
गरजेचं
बरोबर
त्यानंतर आपल्याला आता गांडुळाचं प्रमाण एकदम कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर,
पर्याय नाही. लोक रासायनिक पिकवते ना.
हा
आता रासायनिक आ- आपल्याला माहिती आहे किती दिवस चालणार आहे.
बरोबर
समजा चालले बी तर किती दिवस चालेल. मग इडून पुढचं भविष्य आपलं आपण ठीक आहे,
बरोबर,
आपल्या हातात आहे ना,
पण आपल्या हातात आहे ना, आपल्याला काय करायचं कसं करायचं.
आपण बदल करायचा की नाही करायचा आपल्या हातात.
आपण बदललो तरच
शंभर टक्के,
मग
शंभर शंभर टक्के
अहो मी सांगतो काय तुम्हाला, मी इथं बारे देत होतो बरं
आपल्याला मातीत मातीत
हा
का, ह्या वावरात ह्या वावरात बारे देत होतो.
जीवाणूची संख्या वाढवणे फार गरजेचं आहे.
हा
जर रात्री जर पाणी भरायला जर आलो ना, म्हणजे भूक तर लागायचीच, पण डायरेक्ट पोटाला असे आळे यायचे.
हो बरोबर,
ही माती लय बेकार आहे, चिकट चिकट डायरेक्ट
कडक जायची बस बाहेर
एकदम
पावड्याला लटकायचे. आता तुम्हाला सांगतो, नुसतं पावडा टाकला का ओढले का बारा,
जमिनीत सुद्धा फरक पडला बा.
म्हणजे डायरेक्ट नरम पण हा
भुसभुशीत झाली, चिकटपणा कमी झाला
भुसभुशीत झाले, चिकटपणा
कमी झाला.
आणि एकदम आपण म्हणतो का जशी पावडर इकडून तिकडे
कमी झाला
हा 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 हा
सरकवायची त्या पद्धतीने झाली,
त्या पद्धतीने
हा हा
म्हणजे सुपीकता वाढली आपली, बरोबर
सुपीकता वाढली जमिनीत. म्हणजे आपलं जे जीवाणूचं प्रमाण आहे ते जमिनीत वाढत चाललंय.
हा मग आपल्याला काय पाहिजे ना, तेच पाहिजे ना.
बरोबर. जीवाणू गरजेचे आणि बरोबर.
जीवाणू गरजेचं आहे.
आणि राम सर जे सांगताय का जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक कार्बन आहे तो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे,
कार्बन
हा.
तर आपल्या त्या तो वाढताना दिसतोय, बरोबर आहे.
वाढताना दिसतो.
तर पण घेऊ तर आपण आता समजा हा तुमचा कांदा जर बघितला तर कांद्याची जी काही पातीची क्वालिटी म्हणा, आता कांद्यामध्ये पण पात पात जे आहे तिला सुद्धा लस्टर आलेलं आहे,
हा. हा.
हे बघा ना सर, पूर्ण असं पुसलं ना ते ढवळं आहे बा, किती लस्टर आहे बा.
बरोबर. आता समजा इथं
हे बा, हे बघा, हे बाई,
कांद्याचं हे जे आहे का, ही साईजचं,
हो
हे बाई हाताला लटकतंय डायरेक्ट असं ढवळं आहे बघा.
या साईजचा प्रमाण
बरोबर
हे बाई असं ढवळं होतं लस्टर आहे डायरेक्ट त्याला. आणि हे आम्ही रासायनिकला औषधं मारू मारू आतापर्यंत चार फवारण्या तर सहज झाल्या असत्या त्याला, चार फवारण्या तर सहज केल्या असत्या.
बरोबर,
आणि कुठंच म्हणजे तरी बी एक शेंडा सुद्धा बघा तुम्ही, त्याचा शेंडापर्यंत कुठंच काही नाही, डायरेक्ट पूर्ण.
कुठंच करपा नाही का, कुठं काही आपण म्हणतो का पिवळापणा किंवा काय,
हा, काहीच नाही, काहीच नाही. आणि हा फायदा किती जास्त दिवसापासून वापरताय म्हणून एवढा फायदा आहे त्यांचा आज, म्हणजे जवळजवळ कंटिन्यू.
म्हणजे कंटिन्यू दरवर्षी कृषी अमृत जात आहे प्लॉटमध्ये, सुपीकता वाढती जमिनीची
हा,
सुपीकता वाढते जमिनीची, जीवाणूचं प्रमाण वाढतं,
आणि त्याच्या जीवाणूंचं प्रमाण वाढतंय जे. तर काय वाटतं एकंदरीत ह्या वर्षी ॲव्हरेज म्हणा, क्वालिटी म्हणा, याच्यामध्ये दरवर्षासारखी सुधारणा वाटेल का?
सुधारणा
आवरेज तर भेटायलाच पाहिजे.
भेटायलाच पाहिजे.
हो,
आणि इतर प्लॉटमध्ये गेल्यानंतर आपल्या प्लॉटची समजा आपण तुलना जर केली,
आवरेज नाही बी भेटला, माल क्वालिटी निघाला तर पैसे होणारच आहे ना.
क्वालिटी भेटली तरी पैसे होणार आहे, टिकणारा माल निघेल.
मग टिकणारा माल निघेल.
तर एकंदरीत म्हणजे तुम्हाला जे काही अनुभव आले मेन म्हणजे पात चांगली, पात चांगली, बरोबर.
हा,
त्याच्यानंतर आज आपण जर साईज वगैरे जर बघितली पातींची किंवा ग्रीनरी बघितली, हा हा
अहो, कांद्याची पात खा तुम्ही आता, कांद्याची भाजी या भाजीत आणि त्या भाजीत लगेच बदल पडतो.
लगेच बदल पडणार, चव भारी लागणार.
हा हा
आता इथं आल्यानंतर सुद्धा कांद्याचा जसा वास येतो तसा वास येतो, बरोबर.
हा हा
आणि इतर प्लॉटमध्ये गेल्यानंतर तो वासच येत नाही,
वासच
औषधाचाच वास येतो सगळा.
औषधांचाच वास येतो, बरोबर.
हा
आणि आपण त्या औषधांवरून समजू शकतो काय काय मारलेलं आहे असं.
हा
आणि इथं आल्यानंतर खरं पिकाचा वास काय हा आपल्याला
हा
अनुभव भेटतो,
हा हा
अनुभव भेटतो पिकामध्ये. तर काय सांगाल इतर शेतकऱ्यांना जे आज कांद्याला अनुभव भेटलेला आहे, आज आनंद भाऊ पण आहे, तुम्ही पण आहे बागुल साहेब, काय सांगाल का गेल्या तुम्ही चार पाच वर्षापासून वापरताय तर खरंच SCT वैदिक मध्ये तेवढी ताकद आहे का?
हा हा ताकद आहे ना,
ताकद आहे,
ताकद आहे
आहे ना.
ताकद आहे.
आणि शंभर टक्के वापरलं पाहिजे काय?
हो, वापरलंच पाहिजे.
शंभर टक्के वापर केलाच पाहिजे.
बरं, लोक म्हणतात लई महाग आहे, काय सांगाल त्यांना?
महाग काही नाही, सारखंच पडत.
सारखंच पडतं,
हा, महाग काही नाही, इकडून खा तिकडंच झालं रे
सारखंच पडतं.
बरोबर.
इकडून.
तुम्ही शेतकरी नसताना सुद्धा वापरताय
हा मग
आणि तुम्ही सर म्हटले की शेतकरी नाही तुम्ही, बापरे.
दहा वर्ष हॉटेलमध्ये काम करेल मी आणि आता शेती करू राहिलो.
आणि आता शेती म्हणजे
हा,
दोन चार
शेतीचा काहीच अनुभव नाही,
इकून टाकणार होतो मी.
विकून टाकणार होते
हा
मुळे
म्हणजे बघा.
आणि आता टॉपचे शेतकरी झाले.
हा
हा, इथं गावात
आयला आपण असं म्हणू शकतो का SCT वैदिक मुळे आपण आपले जे काही दिवस आहे ते बदलले का?
हा बदलणारच,
ते बदलत बदलणारच.
नवीन
बदलणार नाही, बदलले नाही, बदलणारच.
तुमच्या चेहऱ्यावरच हसू,
बदलले.
<laughs> नाही बदलणारच.
तेज, सूर्य जरी प्रकाश पडतोय पण जो आनंद आहे तुमच्या चेहऱ्यावर, आनंद भाऊ आणि तुम्ही येता येता हसतच आले नाही का?
हा हा
हो,
तर तुम्हाला असं म्हणजे चिंताग्रस्त शेत
आम्ही तर म्हणतो आमच्यासारखे लोक हसले पाहिजे.
बरोबर आहे. मेन म्हणजे तुमचे सगळे लोक हसायला पाहिजे आणि
आम्हीच नाही, <laughs> सगळेच हसले पाहिजे.
सगळे असले पाहिजे.
त्याचा प्रयत्न पण करताय तुम्ही.
हा.
तर नक्कीच तुम्ही जे आज जो काही मातीवर खर्च केलाय त्याच्याने अतिशय तुम्ही आनंदी आहे. तर तुम्ही जो काही अनुभव सांगितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद बाबू.
आनंदी आनंदी. धन्यवाद.